धुळे ग्रामीणला मोठा दिलासा, अतिवृष्टीग्रस्त 16,000 शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी 10 हजारांचे विशेष पॅकेज मंजूर. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर आणि आता तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, धुळे ग्रामीणमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने शेतकरी बाधित झाले आहेत. यात बोरकुंड व मोघन मंडळातील अतिवृष्टीचा समावेश आहे. या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. आता अतिरिक्त मदतीसाठी विशेष मदत पॅकेजचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी रब्बी हंगामातील बियाणे व इतर कामांसाठी प्रति शेतकरी तसेच प्रति हेक्टरी 10 हजारांची मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे धुळे ग्रामीणमधील 16,429 शेतकऱ्यांचा समावेश झाला आहे. यासाठी 11,61,82,000 इतक्या रकमेला मंजुरी मिळाली आहे. आमदार भदाने यांनी सांगितले की सप्टेंबरमध्ये धुळे ग्रामीणमधील बोरकुंड व मोघन मंडळातील मोघन, नाणे, शिताने, मांडळ, नंदाने, होरपाडे व कोडथे, चांदे, बोरकुंड, विंचूर, दोंदवड, नरवाडे, मोरदड, मोरदड तांडा आदी गावांतील ग्रामस्थ व शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. प्रत्येक शेतकरी बाधित झाला. त्यावेळी तत्काळ पंचनामे करण्यासाठी प्रयत्न केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार रावल, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, महसूल मंत्री आदीकडे वास्तव परिस्थिती लक्षात आणून दिली आहे. या दोन्ही मंडळांचा अतिवृष्टीग्रस्तांमध्ये समावेश झाला. शासनाकडून नुकसान भरपाई देखील टप्प्याटप्प्याने DBT प्रणालीद्वारे मिळत आहे. बियाणांसाठी विशेष पॅकेज. तर मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे पीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, मनुष्य व पशुहानी, घरातील वस्तू व साहित्याचे नुकसान आदींसाठी विशेष पॅकेज जाहीर झाले आहे. विशेष मदत पॅकेज अंतर्गत प्रति हेक्टरी 10 हजारांची मदत मिळणार आहे. यात शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता मदत होणार आहे. मित्रांनो, आमदार भदाणे म्हणाले, शेतकऱ्यांना विविध आपत्तींना तोंड द्यावे लागत आहे. तसेच त्यांना अधिक मदत मिळवून देण्यासाठी नेहमी नेहमी तत्पर आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या विविध अडचणी मांडत मांडत असतो. शेतकऱ्यांसाठी रब्बीच्या मदतीसाठी प्रयत्नशील होतो, त्यातही यश आले आहे. शेतकऱ्यांना चांगल्यापैकी मदत होत आहे.